एक मोठी घडामोड घडतीये. देशाचे लष्कर प्रमुख रुपेंद्र द्विवेदी हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भेटीसाठी पोहोचलेत. साधारणतः अर्ध्या तासापासून पंचवीस ते तीस मिनिटांपासून या दोघांमध्ये एक बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये अजित डोवाल हे सुद्धा उपस्थित असल्याची माहिती मिळते. या भेटीमुळे आणि या चर्चेमुळे भारताचा ॲक्शन प्लॅन ठरलाय का याचीही चर्चा किंवा याची शक्यता आता जोर धरतेय. देशाचे लष्कर प्रमुख रुपेंद्र द्विवेदी हे सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतात. कालपासूनच बैठकांचं सत्र वाढलंय. वेगवान हालचाली, वेगवान घडामोडी पाहायला मिळतात. लष्कर प्रमुखांची आणि देशाच्या पंतप्रधानांची एक क्लोज डोर मीटिंग होतीये आणि या बैठकीमध्ये देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची सुद्धा उपस्थिती आहे. त्याचमुळे भारताचा ॲक्शन प्लॅन निश्चित झालाय का याची शक्यता जोर धरतीये. दहशतवादाला पोसणाऱ्या, दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या पाकिस्तानचे नजीकच्या काळामध्ये चार तुकडे होण्याची शक्यता वर्तवली जाते. पाकिस्तानमधली सध्याची अराजकतेची परिस्थिती ही भारताच्या कशी पथ्यावर पडू शकते, जाणून घेऊया या रिपोर्टमधनं. युद्धाच्या वल्गना करणारा पाकिस्तान अंतर्गत बंडाळीमुळे सध्या जर्जर झालाय. तुम्हाला आठवत असेल की अकरा मार्च दोन हजार पंचवीसला बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं एका रेल्वेचं अपहरण केलं होतं. पाकिस्तानच्या दोनशे चौदा सैनिकांचा खात्मा केल्याचा दावा बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं केलेला आणि यावरूनच पाकिस्तानच्या सैन्याला त्यांच्याच देशात किती मोठं आव्हान निर्माण झालंय हे लक्षात येतं. पाकिस्तानातील कोणते चार प्रांत स्वतंत्र होऊ शकतात तेही आपण पाहूया. बलुचिस्तान, पख्तुनिस्तान, पंजाब आणि सिंधमुळे पाकिस्तानचे चार तुकडे होऊ शकतात. तर पाकव्याप्त काश्मीर हा भारताचाच भाग असल्याचं सरकारनं आधी स्पष्ट केलंय. तर दुसरीकडे पाकिस्तानच्या सैन्याची अवस्था प्रचंड बिकट आहे. त्यांना बलुचिस्तानमध्ये सुद्धा प्रभाव दाखवता आलेला नाहीये आणि खैबर पख्तूनख्वा प्रांतातील सुमारे साठ टक्के भागातनं पोलीस आणि सैन्यानं माघार घेतली आहे. परिणामी उठाव होऊन पाकिस्तानातले चार प्रांत स्वतंत्र होऊ शकतात.
तो आज वो दिन आ गया है जब हमारे देश के ऊपर एक अटैक हुआ है, डायरेक्ट अटैक हुआ है, तो हम अपना डिफेंस लेने के लिए सब सब जिम्मेदार हैं और हम अपनी पूरी रिस्पॉन्सिबिलिटी लेते हैं और हमें पूरे राइट्स हैं आज कि हम अपने डिफेंस के लिए कोई भी तगड़ा सख्त कदम उठा सकें।
पाकिस्तानच्या सैन्याला त्यांच्याच देशात कुणी आव्हान दिलंय ते सुद्धा पाहूया. Balochistan Liberation Army, Baloch Republican Army, Baloch National Movement आणि बलूच स्टुडंट्स ऑर्गनायझेशननं पाकिस्तान विरोधी भूमिका घेतली आहे. खरं तर खैबर पख्तूनख्वा अफगाणिस्तानच्या सीमेला लागूनच आहे. भारत आणि अफगाणिस्तानचे मैत्रीपूर्ण संबंध पख्तुनिस्तानच्या निर्मितीसाठी फायद्याचे ठरू शकतात.
पाकिस्तान उसना अवसान आणून युद्धाच्या घोषणा करतंय तर खरं, पण सध्या पाकिस्तानवर सत्तर लाख कोटींचं कर्ज आहे. परिणामी युद्धामुळे आधीच भिकेला लागलेल्या पाकिस्तानवर पुन्हा एकदा जगासमोर कटोरा घेऊन जाण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे आता तरी पाकिस्तान सुधारणार की नाही हा प्रश्न निर्माण झालाय. आणि जर पाकिस्ताननं आगळीक करण्याचा प्रयत्न केला तर चार नवे देश अस्तित्वात येऊन जगाचा नकाशा नक्कीच बदलू शकतो. Bureau report, news eighteen Lokmat.